महिला संरक्षण समिती जिल्हाध्यक्ष संगीता गोबाडे तसेच मायाताई खैरे नर्सेस संघटनेच्या राज्य अध्यक्ष यांचा वाढदिवस त्यांचे सहकारी कर्मचारी यांच्या वतीने मोठ्या उत्साहात हॉटेल आनंद Hingoli या ठिकाणी साजरा करण्यात आलाय. वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देत सत्कार करण्यात आलाय. तसेच पुढील आयुष्य भरभराटीचे आणि सुखमय जावो अशा शुभेच्छा देखील देण्यात आल्यात. ज्यांचे कार्य चांगले असते त्यांचाच वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरे होतात. त्याचप्रमाणे संगीता गोबाडे आणि मायाताई खैरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाल्याचे दिसून आले. यावेळी मीनाक्षी विश्वनाथवार परदेशी, बहुजन कर्मचारी संघटना जिल्हा अध्यक्ष रुपाली खंदारे, मीना सूर्यतळ, दीपा माने, सुमित्रा गिरी, येनूरकर, शेख मॅडम तसेच सर्व सहकारी उपस्थित होते.
13 डिसेंबर 2024 रोजी माझा आणि मायाताई खैरे यांचा वाढदिवस सगळ्यांच्या वतीने LHB batch क्रमांक 80च्या वतीने साजरा करण्यात आला. अशा अविस्मरणीय मैत्रिणी भेटला की मी जन्मात कधीच विसरणार नाही यांना. आणि अशा पद्धतीनं वेगळ्या पद्धतीनं माझा वाढदिवस कधीच साजरा झाला नव्हता. रात्री 12 पासून अक्षरशः शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे आणि मी कधीच हा वाढदिवस विसरू शकत नाही. आणि यांनी सतत हे नातं वृद्धिंगत अधिकाधिक होत राहील याची प्रयत्न करावे आणि असंच भेटत राहो आणि हे प्रेम सतत वाढत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि यांचे पुनश्च एकदा कोटी कोटी धन्यवाद मानते. तुमच्या सर्वांचे धन्यवाद.
आज दिनांक 13 डिसेंबर 2024 आज रोजी महिला हक्क समिती अध्यक्ष संगीताताई गोबाडे यांचा बर्थडे आहे आणि काल माझा होता, मी माया खैरे, माझा होता काल. आणि दोघींचा मिळून एक चांगली आठवण राहावी म्हणून बॅच क्रमांक LHB batch क्रमांक 18च्या मुलींनी मीना सूर्यतळ, मीनाक्षी परदेसी आणि दीपा माने आणि रुपाली खंडारे यांनी मिळून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि आज एवढं स्पेशली फील करवलं आहे आम्हाला की खूप छान. आम्ही दोघीजणी त्यांचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद. आणि दरवर्षी असेच चांगला योग यावा एवढ्याच शुभेच्छा, सदिच्छा. धन्यवाद.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.